लहान वयातच आपण जे ध्येय डोळ्यासमोर ठेवलंय त्याकडे बघून जर वाटचाल केली तर नक्कीच यश मिळतं. आपल्याकडं सचिन तेंडुलकर हे उदाहरण अनेक वर्षापासून आपल्या डोळ्यासमोर आहे. वयाच्या सोळाव्या वर्षी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पदार्पण करणारा सचिन नंतर मास्टर ब्लास्टर झाला. भारतात तर त्याला क्रिकेटचा देव म्हटलं जातं. आता बुद्धिबळाच्या पटलावर सुद्धा देशाला नवा सचिन मिळालाय. होय, वयाच्या अवघ्या अठराव्या वर्षी सर्वात तरुण जागतिक बुद्धिबळ चॅम्पियन होऊन या पठ्ठ्यानं नवा इतिहास घडवलाय. नाव आहे डी गुकेश. चीनच्या डिंग लिरेनला हरवून त्यानं विश्वविजेतेपद मिळवलंय आणि तो बुद्धिबळाच्या पटावरचा नवा राजा ठरलाय. याआधी भारताकडून केवळ विश्वनाथन आनंदलाच बुद्धिबळाचं जगजेतापद मिळवता आलं होतं. त्यानंतर अकरा वर्षांनी गुकेशनं ही कामगिरी केली. लहानपणी बघितलेलं स्वप्न गुकेशनं सत्यात उतरवलंय. संपूर्ण जगात भारताचं नाव रोशन करणारा हा मुलगा आहे तरी कोण? आतापर्यंतचा त्याचा प्रवास नेमका कसा झालाय त्याचीच ही सविस्तर कहाणी. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. तुझी इच्छा काय आहे? चेस बेस इंडियाचा एम आय सागर शहा यांनी बारा वर्षाच्या गुकेशला विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर होतं, मला जगातील सर्वात तरुण बुद्धिबळ चॅम्पियन बनायचे. कदाचित त्यावेळी गुकेशला कोणी सिरियसली घेतलं नसेल, पण अवघ्या सहा ते सात वर्षात गुकेशनं त्याचे शब्द खरे करून दाखवलेत. F I D world chess championship दोन हजार चोवीसच्या निर्णायक सामन्यात चीनच्या डिंग लिरेन पांढऱ्या सोंगट्यांवर खेळत होता आणि गुकेश काळ्या सोंगट्यांसह आपले डाव टाकत होता. सामना टाय ब्रेकरच्या दिशेने चालला असताना त्रेपन्नाव्या चालीवर डिंग लिरेनचं लक्ष विचलित झालं आणि त्यानं चूक केली. त्यानंतर डी गुकेशनं पुन्हा एकदा लिरेनला पुनरागमनाची संधी दिलीच नाहीये आणि अखेर गतवर्षीच्या विश्वविजेत्याचा पराभव करून डी गुकेश जागतिक बुद्धिबळ चॅम्पियनशिपचा अठरावा विश्वविजेता ठरला. आता आपण बघूयात डी गुकेश नेमका आहे तरी कोण. डी गुकेश हा मूळचा चेन्नईचा. त्याचं पूर्ण नाव dommaraju gukesh असं आहे. गुकेशचा जन्म सात मे दोन हजार सहा रोजी चेन्नई इथं झाला. त्यानं वयाच्या सातव्या वर्षी बुद्धिबळ खेळायला सुरुवात केली. गुकेशचे वडील रजनीकांत पेशानं सर्जन आहेत, तर आई पद्मा कुमारी या मायक्रोबायोलॉजिस्ट असून त्यांनी मद्रास मेडिकल कॉलेजमध्ये त्या शिकवतात. रजनीकांत यांनी मुलाच्या करिअरवर लक्ष देण्यासाठी सध्या आपलं काम बंद केलं होतं. तेच गुकेशला वेगवेगळ्या शहरात, देशात स्पर्धेसाठी घेऊन जातात. गुकेश लहानपणी केवळ छंद म्हणून घरच्यांशी बुद्धिबळ खेळत असायचा आणि तिथंच त्याची या खेळाचे नियम आणि चालींसोबत जुजबी ओळख झाली. बाकी घरात कुणी फारसं बुद्धिबळ खेळत नव्हतं. शाळा सुटल्यावर वडिलांचं काम आटपेपर्यंत तो एकटा राहू नये म्हणून त्याला वडिलांनी बुद्धिबळाच्या क्लासला घातलं होतं. पण काही महिन्यातच त्याच्यातील चुणूक दिसून आली तेव्हा प्रशिक्षकांनी गुकेशला विशेष सरावाला पाठवण्यासाठी पालकांचं मन वळवलं. गुकेशचा बुद्धिबळातला रस देखील वाढत गेला, तसा तो अधिक अधिक वेळ खेळू लागला.
त्याची गुणवत्ता पाहून शाळेनंही त्याला पाठिंबा दिला. गुकेशला सुरुवातीला भास्कर नागय्या यांनी प्रशिक्षण दिलं. त्यानंतर नागय्या हे आंतरराष्ट्रीय बुद्धिबळपटू राहिले. त्यानंतर महान बुद्धिबळपटू विश्वनाथन आनंद यांनी गुकेशला खेळाची माहिती देण्याबरोबरच त्याला प्रशिक्षण सुद्धा दिलं. विश्वनाथन आनंद बुद्धिबळ अकादमी इथंच गुकेश चेस खेळण्याचं प्रशिक्षण घेतो. आपल्या उत्कृष्ट कामगिरीमुळं त्यानं अगदी कमी वेळात झपाट्यानं प्रगती केली. लहान असतानाच गुकेश आपल्या वयापेक्षा मोठ्या प्रतिस्पर्धींनाही अगदी सहज हरवू लागला आणि आपण भविष्यात एक उत्तम बुद्धिबळपटू होणार हे त्यानं आधीच दाखवून दिलं. दोन हजार पंधरा साली त्यानं गोव्यात राष्ट्रीय शालेय विजेतेपद मिळवलं आणि पुढची दोन वर्ष त्यानं हे विजेतेपद कायम राखलं. दोन हजार सोळा साली गुकेशनं कॉमनवेल्थ चेस चॅम्पियनशिपचं सुवर्णपदक जिंकलं. दोन वर्षांनी दोन हजार अठरा साली बारा वर्षाचा असताना त्यानं वर्ल्ड युथ चेस चॅम्पियनशिप जिंकली. दोन हजार सतरा साली गुकेशला पहिल्यांदा इंटरनॅशनल चेस फेडरेशन फिडेचं रेटिंग सुद्धा मिळालं. त्यानं गुकेशला मोठी प्रेरणा मिळाली असं त्याचे वडील सांगतात. ग्रँड मास्टर बनणं हे प्रत्येक बुद्धिबळपटूचं स्वप्न असतं. गुकेशचं हे स्वप्न दोन हजार एकोणीस मध्ये पूर्ण झालं. ग्रँड मास्टर पद मिळवणारा गुकेश सर्वात युवा भारतीय आणि जगातला दुसरा सर्वात युवा बुद्धिबळपटू ठरला. तेव्हापासून त्याची आगेकूच सुरूच राहिली. दोन हजार एकवीस साली गुकेशनं युरोपियन क्लब कप जिंकला. त्या स्पर्धेदरम्यान त्यानं कार्लसनचा सामना केला. दोन हजार बावीस साली आशियाई क्रीडा स्पर्धेत रौप्य पदक मिळवणाऱ्या बुद्धिबळ संघात गुकेशचा समावेश देखील होता. त्याच वर्षी भारतात बुद्धिबळ ऑलिम्पियाडचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. तेव्हा गुकेशनं ब गटातून सुवर्ण पदक मिळवलं होतं. तसंच दोन हजार तेवीसच्या वर्ल्ड चेस कपमध्येही त्यानं उपांत्य फेरी गाठली होती, पण माजी जगजेता कार्लसनकडून त्याला पराभूत व्हावं लागलं होतं. सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या रेटिंग लिस्टमध्ये गुकेशनं अधिकृतरित्या विश्वनाथन आनंदला मागे टाकलं आणि तो भारताचा नंबर वन बुद्धिबळपटू बनला. आता वयाच्या अठराव्या वर्षी सर्वात तरुण जागतिक बुद्धिबळ चॅम्पियन होऊन गुकेशनं सर्वात मोठा विक्रम आपल्या नावावर केलाय. तसं बघितलं तर बुद्धिबळ चॅम्पियनशिप एकोणीसशे शहाऐंशी मध्ये सुरू झाली. तेव्हापासून आतापर्यंत सतरा खेळाडूंनी ही स्पर्धा जिंकली. गुकेश हा अठरावा विजेता ठरला. या सतरा चॅम्पियनशिपमध्ये बॉबी फिशर, गॅरी कॅस्परोव, विश्वनाथन आनंद आणि मॅग्नस कार्लसन यासारख्या महान नावांचा समावेश आहे. मात्र यापैकी कुणीही जगजेता झाला तेव्हा गुकेश एवढा तरुण नव्हता. त्यामुळं गुकेशच्या या कामगिरीला सलाम तर केलाच पाहिजे. बाकी तुम्हाला काय वाटतं? डी गुकेश भारताचा नवा स्टार म्हणून इथून पुढेही कायम राहील का? आपल्या अचूक चालीच्या जोरावर गुकेश बुद्धिबळाच्या पटावरची बादशाहत राखेल का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.